महाडमध्ये सावित्री नदी पात्रात गाळ उपसण्याच्या कामाला पुन्हा प्रारंभ. वीस कोटी रुपयांची मंजुरी मिळाली असल्याची मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिली माहिती. महाडच्या सावित्री नदी पात्रात गाळ उपसण्याच्या कामाला पुन्हा एकदा परवानगी मिळाली आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून गाळ उपसण्याच्या कामाला प्रारंभ करण्यात आला. महाडमध्ये पूर येऊ नये यासाठी नदीतील गाळ उपसण्याचे काम केलं जात आहे. पावसाळा तोंडावर आला असून पाच ते सहा ठिकाणी पूर्ण क्षमतेने गाळ उपसण्याचं काम केलं जाणार असून याकरता वीस कोटी रुपये मंजूर झालेत, अशी माहिती मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
होती वीस कोटीला मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार आज आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही पाच ते सहा ठिकाणी मोठ्या प्रमाणात जेवढा जास्तीत जास्त गाळ काढता येईल तेवढा काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. पाऊस तर रोज पडतोय, परंतु त्याच्यावरती मात करून हे आमचे जे गाळ काढणारे मंडळी आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना विनंती केलेली आहे की जास्तीत जास्त साहित्य अवजार वापरा आणि लवकरात लवकर जास्त गाळ जसा निघेल तसं करून आम्हाला जो परत <clears throat> दोन वर्ष पूर आला नव्हता त्या पद्धतीने हा पूर येता कामा नये अशा प्रकारचं काम करायला सांगितलं.